नमस्कार मंडळी, आनंदाची बातमी, मोठी आकर्षक आनंदाची बातमी आणि महत्त्वाची बातमी. सर्व कर्मचाऱ्यांसाठी लागू झाला आनंदाचा भत्ता. बघा काय बातमी आहे, महाराष्ट्रातील सर्व कर्मचारी एकदम आनंदित होतील अशी बातमी जी आहे समोर आलेली आहे. GR सकट समोर आलेली आहे. काय म्हणतो GR, काय काय भेटवस्तू सरकारकडून जे आहे कर्मचाऱ्यांना भेटली आहे आणि ही भेटवस्तू कधीपर्यंत भेटणार आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काय महत्त्वाचं आहे, पेन्शनधारकासाठी काय भेटलं आहे, सगळं सविस्तर जे आहे आज आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. GR नेमकं काय सांगतो, महाराष्ट्राचा GR कधी निघाला आणि GRची जी तारीख आहे ती किती होती, यासोबतच निवृत्त पेन्शनधारकासाठी सुद्धा काय विशेष उपाययोजना आहेत, DAची वाढ किती झालेली आहे, सगळ्या गोष्टी ज्या आहेत मी तुम्हाला महत्त्वाच्या सांगणार आहे. मात्र सर्वात पहिले आनंदाची बातमी सर्व कर्मचाऱ्यांसाठी जे आहे आज मी तुम्हाला सांगणार आहे. महाराष्ट्रातील लाखो सरकारी कर्मचारी, अधिकारी आणि निवृत्त पेन्शनधारकासाठी आज एक अत्यंत दिलासादायक आणि मोठी बातमी घेऊन आलो आहोत. ज्या निर्णयाची आपण आतुरतेनं इतके दिवस वाट बघत होता तो महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा निर्णय अखेर जाहीर झाला. महागाई भत्त्यात या काळात जे आहे आपल्या खिशाला मोठी कातर जी आहे बसत होती, आपल्याला महागाईचा फटका पडत होता. कर्मचाऱ्यांना सर्वात जास्त महागाईचा फटका पडत असला तरी सरकारकडून काही उपाययोजना झाल्या नव्हत्या. मात्र आपल्या खिशाला आता मोठा आधार देणारा महागाईचा भत्ता म्हणजेच DA वाढवण्याचा ऐतिहासिक आणि कौतुकास्पद निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. हा निर्णय केवळ एक वाढ नसून दिवाळीपूर्वीची भेट जी होय ती आता देण्यात आली आहे किंवा आपण दिवाळीमधली भेटही असं म्हणू शकतो. तर सरकारी कर्मचाऱ्यांनो काय भेटलं तुम्हाला, पेन्शनधारकांसाठी काय दिलं आहे, चला तर मग जाणून घेऊया या संपूर्ण निर्णयाचे सविस्तर आणि महत्त्वाचे मुद्दे काय आहेत. बघा, मुख्य घोषणा काय आहे तर महागाई भत्त्यात जे आहे DAची विक्रमी वाढ झालेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य GR प्रशासनाने विभागाने नुकताच एक नवीन शासन निर्णय GR जारी केला आहे, ज्यानुसार कोणासाठी निर्णय आहे तर बघा, राज्यातील सर्व अखिल भारतीय सेवातील अधिकारी आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निर्णय लागू आहे. वाढीचा टक्का महागाई भत्ता कितीने वाढला तर बघा 3 टक्क्यांनी वाढलेला आहे महागाई भत्ता. सरकारी कर्मचाऱ्यांचा जे महागाई भत्ता आहे ते 3 टक्क्यांनी जे आहे वाढलेला आहे. आता पहिला भत्ता किती होता तर आतापर्यंत 55% जे आहे पहिला भत्ता लागू झालेला होता, मात्र आता 58% दराने लागू राहणार आहे. आणि या धर्तीवर केंद्र सरकारकडून जे आहे, केंद्र सरकारच्या धर्तीवर शासनाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार महाराष्ट्रातील सरकारने निर्णय स्वीकारला आहे आणि यानंतर मात्र महागाई भत्त्यामध्ये विशेष मोठी जी आहे आपल्याला वाढ झाल्याचं पाहायला भेटतं. मात्र लाभ कधी, कोणापासून आणि बाकीच्यांचं काय, हे सगळं बघायचं आहे. बघा, प्रत्यक्ष अंमलबजावणी आणि आर्थिक फायदा कधीपासून होतो हा महत्त्वाचा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित झाला असेल. कर्मचाऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निर्णयाची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे, लाभ कसा मिळणार आहे. तर बघा, लागू होण्याची तारीख हा महागाई वाढीव भत्ता जे आहे 1 जुलै 2025 या तारखेपूर्वीच जे आहे लक्षी प्रभावाने, म्हणजेच काय तर आपण त्याला रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट लागू केला जाणार आहे. कधीपासूनचा? तर 1 जुलै 2025 पासून. आज कोणता महिना चालू आहे? ऑक्टोबर, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, म्हणजे 4 महिन्यापासून जे आहे तुम्हाला जे आहे महागाई भत्ता भेटणार आहे. पगारात वाढ कधी होणार आहे? तर जुलै 2025 महिन्यापासून पुढील पगारात कर्मचाऱ्यांसाठी वाढीव भत्त्याचा थेट फायदा मिळणार आहे. म्हणजे काय तर 4 महिन्यापासूनचा तुम्हाला महागाई भत्ता 3% वाढीव जे आहे 4 महिन्यापासूनचा भेटणार आहे. लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा आहे. या निर्णयामुळे हजारो कार्यरत सरकारी अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शनलाही मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. म्हणजे काय तर फक्त सरकारी कर्मचारीच नाही तर निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनला सुद्धा भत्ता लागू होणार आहे. निवृत्त पेन्शनधारकांसाठी विशेष दिलासा यामध्ये दिला आहे. बघा, सरकारने त्यांची विशेष काळजी घेतली आहे, त्यांच्यासाठी विशेष दिलासा दिला आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ही बातमी खूप महत्त्वाची आहे. पेन्शनवर परिणाम काय पडणार आहे बघा, महागाई भत्ता पेन्शनमध्ये लागू होत असल्याने या वाढीमुळे, DAमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनसाठी रकमेत वाढ होणार आहे. समजा तुमची पेन्शन जितकी होती त्याच्यामध्ये आता 3% महागाई भत्ता वाढ झालेला आहे आणि मागे जून जुलै पासून जे आहे तुम्हाला 25 पासून महागाई भत्ता भेटणार आहे. असं नाही की तुमचा जुना भत्ता भेटणार नाही, तुम्हाला सुद्धा मागच्या 4 महिन्यापासूनचा महागाई भत्ता भेटणार आहे आणि तुमच्या पेन्शनमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. मग आता याचे फायदे काय आहेत, कोणाकोणाला होणार आहेत, प्रशासकीय आणि अधिकृत तपशील काय आहे? तर हा निर्णय पूर्णपणे अधिकृत असून याची नोंद प्रशासकीय स्तरावर घेतली गेलेली आहे. निर्णयावर सही बघा, या महत्त्वपूर्ण शासन निर्णयावर श्री आर्चघर जगदीश तामोरे, अपर सचिव महाराष्ट्र शासन यांची स्वाक्षरी केली आहे. म्हणजे काय तर GR वर जे आहे पूर्ण प्रॉपर काम केलेलं आहे. अंमलबजावणीची प्रक्रिया तर काय, राज्य सरकारने या शासन निर्णयाची प्रत सर्व संबंधित विभाग, जिल्हाधिकारी, लेखा अधिकारी तसेच पोलीस महासंचालक आणि वित्त विभागाला पाठवली आहे, जेणेकरून अंमलबजावणी योग्य पद्धतीने जे आहे घेतली जावी आणि लवकरात लवकर याच पगारामध्ये किंवा पुढच्या पगारामध्ये महागाई भत्ता ॲड करून देण्यात यावा, जेणेकरून सर्व कर्मचाऱ्यांना या दिवाळीच्या पर्वामध्ये किंवा थोडं बहुत मागं पुढे या गोष्टीमध्येचा जो फायदा आहे ते भेटण्यात यावा. आता अधिकृत माहिती कुठं बघू शकता? तर हा शासन निर्णय www.maharashtra.government.in या प्रशासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर डिजिटल स्वाक्षरीसह उपलब्ध आहे. तिथं जाऊन तुम्ही अधिकृत निर्णय बघू शकता, अधिकृत GR जे आहे घेऊन वाचू शकता आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत मी इथे सांगितल्या आहेत त्याच तिथे तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आता निर्णयाचं महत्त्वाचा उद्देश काय आहे तर बघा, शासनाच्या निर्णयाने सामाजिक आणि आर्थिक महत्त्व मोठे आहे. महागाईवर मात, महागाई वाढत असताना ही वाढ कर्मचाऱ्यांच्या घर खर्च, शिक्षण, प्रवास, दैनंदिन गरजा भागवण्यासाठी मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. आणि यासोबतच अर्थव्यवस्थेला गती, कर्मचाऱ्यांच्या खिशात जास्त पैसा आल्याने राज्यातील अर्थव्यवस्था ही काही प्रमाणात गतिमान येऊ शकते आणि किंवा राज्यात जे आहे चांगली हालचाल जे आहे आर्थिक बाजारात येऊ शकते, असंही त्यामुळे तिथं गती भेटू शकते. आता बघा, तुम्हाला महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय खऱ्या अर्थानं कर्मचाऱ्यांच्या हिताचा आणि कल्याणाचा आहे. 58% DA लागू झाल्यामुळे आता आपल्याला आर्थिक गरजा आणि अधिक चांगल्या प्रकारे पूर्ण करता येतील. या निर्णयावर तुमचे मत काय आहे? तुम्हाला नक्की कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला या निर्णयाचे किती आनंद झाला आहे. यासोबतच आणखीन तुमच्या काय सरकारकडून अपेक्षा आहेत ह्या सुद्धा कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून आपल्याला सरकारपर्यंत काही भावना पोहोचवता येतील. मात्र तुम्हाला सध्याच तर 3% महागाई भत्ता वाढून भेटला आहे, जे की 55%हून 58%वर गेलेला आहे आणि हा तुम्हाला जून 25 पासून जे आहे तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला काही गोष्टी लक्षात आल्या पाहिजे. तर हे 3%चे ज्यादातर जे जे पैसे आहेत ते तुम्हाला 4 महिन्याचे भेटणार आहेत, म्हणजेच 1 जुलै 2025 या तारखेपासूनच पूर्वलक्षी प्रभावाने. तर आणि सरकारी कर्मचाऱ्यांना तर भेटलेच भेटले, मात्र बिचाऱ्या पेन्शनधारकांसाठी सुद्धा ही महागाई भत्ता जे आहे वाढून आला, जेणेकरून पेन्शनधारकांना काही दिवसांमध्ये जे आहे त्यांच्या पेन्शनमध्ये तर वाढ निर्माण झालेलीच असणार आहे, मात्र त्यांना जे जुना महागाई भत्ता आहे तो सुद्धा भेटल्यामुळे त्यांचीही दिवाळी एका टाईममध्ये गोड झाली असं आपल्याला मानायला हरकत नाही. आणि या सरकारी निर्णयामुळे जे आहे सर्वांच्या मनामध्ये आनंद आहे असं वाटतं. बघा मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.